पाचोऱ्यातील फौजी जवान लग्नाच्या बोहल्यावरून उतरताच देशाच्या रक्षणासाठी रवाना. हळद फिटली नाही, मेहंदी मिटली नाही, आस लागली देशरक्षणाची. काँग्रेस अध्यक्षांना अश्रू अनावर झाले. मागील आठवड्यात काश्मीर पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने 7 मे रोजी सिंदूर ऑपरेशन यशस्वी केले आहे. यामध्ये 9 ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलवण्याचे आदेश प्राप्त झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेल्या मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा चिरंजीव सौ. का. यामिनी हिच्याशी नुकताच 5 मे रोजी विवाह संपन्न झाला होता. परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश आले आहेत. मनोज याने आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला असून देशसेवेचे धाडस दाखवून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाला आहे. या धाडसी निर्णयाचे सर्वत्र परिसरात मनोज पाटील यांचे अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला. पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे. देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील यास हळद फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉल येणे हा सर्वांनासाठी अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचे शेवटी सोमवंशी यांनी सांगितले. पाचोरा शहरातील राजीव गांधी कॉलनीत सध्या मनोज पाटील यांचा रहिवास होता, तेथूनच ते रवाना झाले. त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सदर सैनिक आमच्या गावाची शान असून आमचा सैनिक एक नव्हे तर 10 पाकिस्तानीचा खात्मा करूनच विजय मिळवतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजयसिंग पाटील यांनी देखील सत्कार केला. पाचोरा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील यांस देशाच्या सरहद्दीवर रवाना करताना आई वडील आणि पत्नी भाऊ सह काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी फौजी जवान ऑपरेशन सिंदूरसाठी रवाना होताना पाचोरा रेल्वे स्थानकावर सर्वाचे अश्रू अनावर झाले. इतरांचे अश्रू अनावर झाले होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, पाचोरा.
दादा, तुम्ही थोडं मागे.
दादा, तुम्ही सरकन दादा मागे.
ताई, टाटा करून घ्या.
काका, तुम्ही मागे येऊन जा.
मनोज भाऊ.
नारायण होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहे तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायण पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते जात आहे.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतं तुम्हाला?
हो, देशासाठी जात आहे.
काय सांगणार अजून? ठीक.
आम्ही परमेश्वराला एकच आम्ही चिंततो की असं काही घडू नये, युद्धच होऊ नये, अशी परिस्थिती येऊच नये, अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आमचा जवान हा पुन्हा सुखरूप यावा यासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत सगळेजण. आणि देशाच्या सुरक्षेसाठी ज्या माणसाची हद पेटली नाही आणि मेहंदी मिटली नाही, हा असा जाणं हा सगळ्यात मोठा या शहरातला, या तालुक्यातला आणि या जिल्ह्याच्या नावात उत्तर महाराष्ट्रातला अभिमानाचा क्षण आहे. बरोबर की नाही?